प्रेक्षकांनो, मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये अर्जुन सायली सुमनला शोधण्यासाठी जे लोकेशन दाखवलं होतं त्या लोकेशनवर येतात आणि तिथे एकमेकांना म्हणतात, हेच ते ठिकाण असेल का? सायली म्हणते, हो, सुमन काकूंनी एकदा मला सांगितलं होतं, त्या नागराज काकाचा पाठलाग करत अशाच ठिकाणी आल्या होत्या, जी जागा तिथे जास्त वस्ती वगैरे नाही आहे आणि गावाच्या वेशीच्या बाहेर आहे, हेच ते ठिकाण असू शकतं. आणि इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतात, तुम्हाला काही क्ल्यू सापडली का? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अजून तरी नाही, पण चला आपण सगळे मिळून शोधूया आजूबाजूला. आणि ते शोधण्यासाठी जातात, पण तिथे काहीच दिसत नाही. हवालदार पण एका जागेच्या मागे असतात आणि नागराज त्यांच्या बाजूलाच उभा असतो, तरीही त्यांना तिथे जाणवत नाही की इथे कोणी किडनॅप केला आहे म्हणून. नंतर सायली म्हणते, आपण आतमध्ये जाऊन बघूया का? आणि ते जायला निघतात. नागराजला इकडून दिसते आणि तो लगेच मागे लपतो. नंतर तन्वी आणि अश्विन त्यांच्या रूममध्ये असतात आणि तन्वी म्हणते, अश्विन तू का असं वागतोय माझ्यासोबत? अश्विनला काही माहीत झालंय हे तो जाणवू देत नाही. तो म्हणतो, अगं नागराज काकांचा विचार करत होतो, ते आपल्याच घरातले असून सुमन काकूंसोबत असं कसं वागू शकतात? त्यांच्यावर तर आमच्यावर जसे संस्कार झाले तसेच त्यांच्यावर पण झाले आहेत. इकडे तन्वी म्हणत असते, अरे बाबा तुला काय करायचंय त्यांचं, तो नागराज काका किती पोहोचलेला आहे. आणि तो म्हणतो, सुमन काकूच्या किडनॅप होण्यामागे महिपतचा तर हात नसेल? आणि लगेच इकडे हा सीन दाखवतात, सुमनला ते हात वगैरे बांधत असतो. सुमन म्हणते, नागराज तुम्ही असं का करताय? तुम्ही या महिपतच्या नादाला लागून असे का वागताय? सोडा ना त्यांचा नाद आणि त्यांना पण पोलिसांच्या हवाली करा आणि तुम्ही पण जेलमध्ये जा, पण असं नका करू हो प्लीज. आणि तो सुमनला लोटून देतो. सुमन खाली पडून खूप रडत असते. नागराज म्हणतो, तू गप ग, तुला काय कळतं यातलं, आणि तिथून निघून जातो. महिपत म्हणतो, वहिनी खूप लागलंय का हो? आणि हसत असतो. नागराजला महिपत म्हणतो, नागराज बोलव ना माझ्या गुंड्याला, त्याला पण कळू दे की त्यांचा महिपत साहेब इथे बांधून ठेवलंय म्हणून, सांग सांग त्याला. नागराज म्हणतो, ए महिपत तू आता माझे डोकं नको दुखू हा, इथे पहिलेच पोलीस आलेले आहेत. नागराज म्हणतो, आता तर तुला मी सोडणारच नाही, आता तुला यामध्ये कसा अडकवतो ना ते बघ.
महिपत म्हणतो, आता तुझी काही खैर नाही, आता मी स्वतः पोलिसांच्या स्वाधीन होऊन जातो आणि तुझं नाव घेतो, मग कळेल तुला की महिपत काय चीज आहे तर. आणि लगेच महिपत आणि सुमन इकडे खूप रडत असते. महिपत फक्त बघत असतो, त्याला काहीच करता येत नाही कारण दोघांचे पण हात बांधलेले असतात. आणि तो म्हणतो, अरे रे वहिनी, काय हालत केली तुमची तुमच्या नवऱ्याने. लगेच नागराज इकडे तन्वीला फोन करतो आणि म्हणतो, इकडे पोलीस आलेले आहेत आणि सायली अर्जुन पण त्यांच्यासोबत आहे, तू काहीही कर आणि लगेच घरातून बाहेर पड, कारण मला तुझ्या मदतीची गरज आहे. तन्वी म्हणते, हो खरंच तुम्हाला माझ्या मदतीची गरज आहे. आणि ती घरातून बाहेर जायला निघते तर इकडे पूर्णाजी तिला अडवतात. ती म्हणते, बाहेर जाणाऱ्या माणसाला असं थांबवायचं नसतं, हे तुमच्या मोठ्या नातसुनेने सांगितलं आहे ना. पूर्णाजी म्हणतात, हो पण तुझी बाहेरची कामं न झालेलीच बरी, चल घरातला आज स्वयंपाक तू बनव. इकडे अस्मिता रूममध्ये विचारच करत असते की आपल्या घरात असं काय गोष्टी घडतायत. नंतर कल्पना तिला समजावते, तू नको विचार करू, तू फक्त तुझ्या बाळाचा विचार कर. आणि ती म्हणते, मम्मा आपण सचिन जसा वागला.